बघा कसं मस्ती.
बॅग पण भिजली काल. ए गोल्डन
हे वडील गोल्डू बघा फ्रेंड भेटलाय, पण तो ना त्यांच्यासोबत म्हणजे तो घाबरतोय आणि गोल्डू त्याच्यासोबत फ्रेंडशिप करायला बघतोय. अरे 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 गोल्डन, तो नाही तुझ्यावर फ्रेंडशिप करणार, तो घाबरतोय तुला. तो बा आला, तो बा आला गोल्डू तो. अरे अरे त्याला मस्ती करायची आहे त्याच्याबरोबर. ते पण सगळे आले. हे गोल्डन, अरे बघ तरी गोल्डन, बघा सगळे कुत्रे आले त्याला. गोल्डू, ए गोल्डन, बघा कसं मस्ती करतोय ते. ए चला आता, चला बस झालं. <laughs> कार्टून आहे आणि हा पण सेम गोल्डन सारखाच आहे, म्हणून तो त्याच्यावर खेळतोय. पण ते तू कर, तू कर. गेलं ते. त्या कुत्र्यांना असं वाटलं काय माहिती गोल्डन अटॅक करेल की काय. ए
गोल्डन गोल्डन
गेला गेला, त्याच्याबरोबर नको जाऊ तू.
गोल्डन बरोबर. हा
जा पाण्यात जा. आणि एवढे एवढा आला. ए ए पाठी पाठी गोल्डन इकडे.
गोल्डन
चल झालाय स्वच्छ, आता जाऊया.
जाऊया.
हे बघ केवढी आली. चल.
अरे हे मागे मागे, Bag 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 bag
ए, पाठी आहे. गोल्डन बाय बाय. त्याला नको.
bag पण भिजली काल.
लाटा जोरात येत आहे.
गोल्डनचा इकडे एक फ्रेंड आलाय, तयार झालाय. जा रे भेट जा त्याला, जा.
त्याची फ्रेंडशिप झाली आहे दोघांची पण. बाकीच्यांना वाटलं काय मारते का बघा.
ए तिच्या मागून.
त्याला कार्टूनच पाहिजे असतात फ्रेंड म्हणून.
ए, आम्ही चाललो बघ. तो पण ह्याच्यासोबत येतोय. अरे हळू.
अरे हळू.
ते चल, तुला नाही भेटणार तो. चल गोल्डन.
तो आला, तो आला.
आता फुल येडाच वाटतोय मला. तो पण दुसरा आला.
ए गोल्डन, ए पाठी बघा ती.
ए गोल्डन, चल चल चल, गाडीत बसल, चल गोल्डन, चल चल गोल्डन. ए चल चल.
तर आता आम्ही इथे आचरा बीच वरून चाललोय आता इकडे पुढे. इकडे सगळीकडे पूर्ण खाडी आहे या साईडला. येताना दाखवायची राहून गेली, आता दाखवतोय आम्ही. हे बघा, ही दोन्ही साईडने इकडे खाडी आहे. हे दुसरं जाळं आहे की काय करतायत, वरतायत. हे बघा या साईडला गोल्डन म्हणेल इथे पण मी उतरतो आणि जातो म्हणून. हे इकडे पॉइंट आहे मस्त. शिटू बघतीये बघा खाडी याची. शिटूला आमच्या लई कळतं, होय ना बाबू? किती गुणी आहे ती, पण खुश झाली आहे आल्यावर. हे नवीन नवीन दिसतंय काय काय, है ना बाबू? हे पिलू.
स्वीट बसली आहे बघा पुढे कशी. काय बाबू, तो गोल्डन, तो कार्टून गोल्डन भिजलाय. भिजलाय गोल्डन तो आणि आता दमलाय. तिथे गोल्डनला एक मित्र भेटला ना, त्याच्यावर नुसतं मस्ती केलं नाही भरपूर आणि तो दमलाय आता, तो पाठी बसलाय. स्वीटी बघतीये बघ कशी ती आधी.
हे झालं, बरं वाटलं इकडे आलो.
हे इकडे मस्त आहे खाडीचं आहे बघ. इकडे वाट नव्हती, आम्ही रस्ता बघून आलो पुढून, पण तशी वाट नाही आहे ती. असं साईडला चांगलं आहे पण ते नाही आहे. गोल्डन पण बघतोय. स्वीटी माझी बघते कची कची. काय आलं ग? ए गुडू, काय आलं? किती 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 हिरोईन नुसती, हिरोईन नुसती स्वीटी हिरोईन. ए गोल्डी, गोल्डी कंटाळा आला आता,
गोल्डन दमलास?
दमला बिचारा गोल्डू. हा आता बघतोय, दमला गोल्डन फिरून फिरून. छोटी पाठी बसली आहे तिकडे जाऊन आता. आणि आता आम्ही गावी चाललोय, डायरेक्ट गावी ना गोल्डन. काय गोल्डन आता माहीत नाही आहे, डायरेक्ट गावी चाललोय ते. मग मग त्याला कळणार बरं, अरे वा बरं केलं ते एकदाच. बोलू बाय कर, बाय कर, बाय कर. ए बाबू दमलं ते, दमलं. मग आता कधी एकदा रस्ता चालतो, चला पटकन म्हणून सांगतो तो.
ये वरती पुढे.
गोल्डन बाय करण्याच्या मूडमध्ये नाही.
ये ये, बाय कर, चला बाय कर.
चला आता गावाकडचे पुढचे व्हिडिओ बघायला मिळते तुम्हाला आता. चला बाय बाय. हा सुटी पण बाय बाय करते पाठव.